जय मल्हार. धनगर समाज जागृती यूट्यूब चॅनलवरती भारतभरातील सर्व प्रेक्षकांचं मी ॲडव्होकेट विजयभाऊ गोफणे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. जाहीर सभा या आठव्या भागामध्ये आज आपण अतिशय महत्त्वाचा विषय या ठिकाणी मार्गदर्शनासाठी ठेवलेला आहे आणि त्या मार्गदर्शनासाठी भूषणसिंह राजे होळकर इंदोर संस्थांचे आपल्याला सर्वांना कल्पना आहे की उत्तराधिकारी आहेत आणि ते आपल्यासोबत आज या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन आपल्या सर्वांना संबोधित करणार आहेत. खरं तर इतिहासामध्ये, भारतीय इतिहासामध्ये अनेक संस्थानिक आहेत, अनेक संस्थानिक घराणे आहेत ज्यांनी आपल्या कर्तृत्वाने गौरवशाली इतिहासानं एक या भारताला एक वेगळी परंपरा दिलेली आहे, इतिहास दिलेला आहे. आपले महान या ठिकाणी कर्तृत्ववान पुरुषांच्या पिढीमध्ये होळकर घराणं एक अतिशय महत्वाचं घराणं आहे, हे आपल्या सर्वांना कल्पना आहे. आजच्या या लोकशाही व्यवस्थेमध्ये ज्यावेळेस मनगटाच्या लढाईमध्ये, तलवारीच्या लढाईमध्ये त्यांनी असीम असं कर्तृत्व गाजवून महाराष्ट्रात जन्मलेलं मल्हाररावांचं हे कुळ जे आहे ते उत्तरेवरती किती प्रभावी होतं, मराठी शाहीतील किती महान त्यांचं कार्य होतं हे आपल्या सर्वांनाच परिचित आहे. परंतु लोकशाही व्यवस्थेमध्ये मताच्या राजकारणामध्ये ज्यावेळेस आपण पाहूया त्यावेळेस अनेक संस्थानिक घराणे जे आहेत ही आजच्या आजच्या लोकशाही व्यवस्थेमध्ये राजकारणामध्ये आमदार, खासदार, मंत्री झालेले आपल्याला पाहायला मिळतात. परंतु दुर्दैवानं आपलं धनगरांचं शक्तिस्थान होळकर घराणं मात्र या भारतीय राजकारणाच्या पटलावरती म्हणावं तेवढं आपल्याला झळकताना किंवा म्हणावं तेवढं प्रभाव टाकताना दिसलं नाही. खरं तर ज्या ठिकाणी आपली लोकशाहीचं सर्वात शक्तिशाली केंद्र म्हणजे आपलं लोकसभा असेल किंवा राष्ट्रपती भवन असेल, ज्याच्यासाठी होळकर घराण्यानं त्या ठिकाणी आपली जागा दिली आणि तिथं भारतीय हे विधिमंडळाचं, संसदीय मंडळाचं सभागृह त्या ठिकाणी निर्माण झालं. या सभागृहामध्ये आपण पाहिलं असेल मग ग्वाल्हेरचे शिंदे असतील, महाराष्ट्रातील भोसले घराणं असेल किंवा अनेक घराणे आहेत, त्यांचे आजच्या लोकशाही व्यवस्थेमधले प्रतिनिधी जे आहेत एक प्रकारे प्रतिनिधित्व करताना दिसतात. परंतु होळकर घराण्याचे कोणी प्रतिनिधी जे आहेत, एवढं श्रीमंत घराणं, एवढं प्रभावशाली घराणं, एवढं दातृत्व आणि ज्यांनी लोककल्याणकारी राज्य केलं, अतिशय प्रेमळ लोकांसाठी, आपल्या प्रजेसाठी प्रजाहित दक्ष कार्य करणारं हे होळकर घराणं हे मात्र भारतीय राजकीय पटलावरती, लोकशाहीच्या पटलावरती आपल्याला कुठेही दिसलं नाही. आणि म्हणून हा प्रश्न माझ्यासारख्या अनेकांना पडला आणि म्हणून आज मी भूषणसिंह राजेंना या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे जाहीर सभा या कार्यक्रमासाठी. आणि मी त्यांना जाहीर सभा या कार्यक्रमातून संबोधित करण्यापूर्वी आपल्या सगळ्याला विनंती करेल की धनगर समाज जागृती चॅनलचे सर्व प्रेक्षक आहेत त्यांनी हा कार्यक्रम फेसबुक, इन्स्टा, व्हॉट्सअप सर्व सोशल माध्यमांमध्ये जास्तीत जास्त शेअर करावा. आपल्याला आज जे काही विचार ऐकायला मिळणार आहेत ते विचार सूत्र मी त्यांच्याकडे देणार आहे या जाहीर सभेची. तत्पूर्वी आपल्या सर्वांना विनंती करेल की धनगर समाज जागृती युट्यूब चॅनल अद्याप आपण सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. लाईव्ह सेक्शन मध्ये विविध चर्चांचे व्हिडिओ आहेत, या चर्चांचे व्हिडिओ देखील आपल्या समोर ठेवलेले आहेत, ते देखील पहा. आपल्या काय प्रतिक्रिया असतील या चालू कार्यक्रमाच्या निमित्तानं, आपल्याला काही प्रश्न असतील तर निश्चितपणे या व्हिडिओ खाली आपण कमेंट करून विचाराल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि भूषणसिंह राजेंना विनंती करतो की इतर संस्थानिक सक्रिय राजकारणात आहेत, इतर संस्थानिक घराणं सक्रिय राजकारणात आहेत, परंतु होळकर घराणं मात्र राजकारणापासून दूर का? या प्रश्नावरती आपण महाराष्ट्राला संबोधित करावं, आरक्षण विषयावरती संबोधित करावं. पुढील वीस ते पंचवीस मिनिट आपल्यासाठीच असून शेवटच्या सत्रामध्ये पाच ते दहा मिनिट पत्रकार परिषद होईल. एक काही प्रश्न, चार पाच निवडक प्रश्न मी आपल्याला विचारेन आणि आपला आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होईल. आणि शिवाय सहा जानेवारीचा महाराजा यशवंतराव होळकरांचा राज्याभिषेक दिनाचा जो काही कार्यक्रम आहे त्यासाठी देखील आपण सर्व महाराष्ट्राला, सर्व देशाला निमंत्रित करावं असं मी विनंती करेल. सर्व सूत्र मी आपल्याकडे देतोय, कृपया आपण संबोधनाला सुरुवात करावी.
सर्वांना जय मल्हार.
सर्वांना जय मल्हार.
माझा आवाज क्लिअर येतोय असं मी
माझा आवाज क्लिअर येतोय असं मी.
येतोय येतोय व्यवस्थित येतोय.
सर्वप्रथम आपण जो प्रश्न केला की लोकशाहीमध्ये या राजकीय व्यवस्थेमध्ये होळकर घराणं सक्रिय का नाही, तर सर्वप्रथम मला आपल्याला हेच सांगायचं आहे की पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी होळकर घराण्याची जी रियासत होती त्याला शिव अर्पित केलं होतं. म्हणजे नेहमी आम्ही महादेवालाच केंद्रस्थानी मानून आणि शिवाच्या आदेशाने सगळ्या काही गोष्टी केल्या. त्याच परंपरेला नेहमी विचारात ठेवून सगळ्याच महापूर्वजांनी नेहमी लोक उपयोगी कामं केली, लोकांच्या विचाराने नेहमी राज्य केलं. आपण देवींचं जर कार्य पाहिलं, आपण जर महेश्वरला गेलात किंवा इंदोरला गेलात तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की होळकरांचे वाडे, मी नेहमी माझ्या मित्रांच्या बरोबर चर्चा होत असते. आम्ही एकदा राजस्थानला फिरायला गेलेलो होतो, त्यावेळेला मित्रांनी ते तिथले राजे रजवाड्यांचे वाडे पाहिले आणि त्यांनी एक प्रश्न विचारला की अरे तुम्ही तर म्हणता की आम्ही सबंध देशावर राज्य केलं, राजपूतांवर राज्य केलं, मुघलांवर राज्य केलं, मग त्यांचे वाडे <clears throat> इतके भव्य दिव्य आणि तुमचे वाडे असे का?
तर त्यांना माझं हेच उत्तर होतं आणि मी नेहमी ते सांगत असतो की होळकरांनी किंवा पर्यायाने महाराष्ट्रातून उत्तरेमध्ये गेलेल्या प्रत्येक राजे रजवाड्यांनी नेहमीच लोकउपयोगी लोकउपयोगी कामांच्याकडे भर दिलं, त्याच्यावर लक्ष केंद्रित केलं, लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी पैसा खर्च केला आणि स्वतः साधं राहणीमान नेहमीच प्रेफर केलं. अगदी संस्थानं विलीन झाली त्यावेळेला सुद्धा आपण जर पाहिलं असेल तर राष्ट्रपती भवन असेल किंवा राष्ट्रपतींना दिली गेलेली ट्रेन असेल किंवा अनेक गोष्टी अगदी स्वेच्छेनं होळकर घराण्यानं त्याग केलेले आहेत, कारण त्यांचा उद्देश नेहमीच हा लोकउपयोगी कार्यासाठी होता आणि हे लोकउपयोगी काम विविध माध्यमातून नेहमीच चालू राहिलं. त्याच्यामध्ये कुठलाही दिखावा न करता की आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, फक्त ते काम करत राहिलो. आणि हीच लोकसेवा, मग ते मंदिरांच्या माध्यमातून असेल, जीर्णोद्धाराच्या माध्यमातून असेल, जी देवींची परंपरा होती ती नेहमीच घराण्याने चालू ठेवली. आता आपण येऊयात राजकारणाकडे. तर सध्याची परिस्थिती पाहिली तर राजकारणामध्ये प्रामाणिकपणा किंवा कन्स्ट्रक्टिव्ह काम, ज्याला रचनात्मक काम म्हणतो, लोकउपयोगी काम, हे उभं करण्याकडे कल असला पाहिजे या विचाराचे आम्ही सगळेजण आहोत. आणि ज्या वेळेला रचनात्मक कार्य उभं करायचं असतं त्यावेळेला आमचा नेहमी हाच प्रयत्न असतो की आपल्याला सगळ्यांना बरोबर घेऊन पुढे जायचं आहे. पण दुर्दैवानं आत्ताची परिस्थिती पाहता आपणच आपल्या एकमेकाच्या विरोधात उभे ठाकलेलो आहोत. एकमेकाला विरोध करून त्याच्यातून आपलं हित कसं साधता येईल ह्याच्याकडेच प्रत्येकाचा कल असताना दिसतो. आणि ज्या वेळेला ही व्यवस्था आपण पाहतो त्यावेळेला असा प्रश्न उपस्थित होतो मनामध्ये की खरोखरच आपल्या पूर्वजांनी हा जो विचार केला होता तो ह्यासाठीच केला होता का? हा देश निर्मिती जी झाली ती यासाठीच केली होती का की आपणच आपापसामध्ये भांडत बसू, जाती पाती धर्म गट तट ह्याच्यामध्ये आपण एकमेकाच्या विरोधात उभे राहू. ठीक आहे, आपल्या अस्मिता जपल्या पाहिजेत, आपल्या परंपरा सांभाळल्या पाहिजेत, आपल्या घराण्याच्या रीतिरिवाज परंपरेला बाधा नाही येऊ दिली पाहिजे, पण ह्याच बरोबर आपण कुठंतरी कॉमन इश्यूसाठी एकत्र आलं पाहिजे. पण हे ज्या वेळेला होताना दिसत नाही त्यावेळेला मनाला वाईट वाटतं की मग आपल्या महापुरुषांनी एवढे कष्ट घेऊन जीवाचं रान करून जे काही केलं त्या काळामध्ये त्याचं सार्थक होतंय का? आपण सगळेजण त्या विचारावर कुठेतरी चालतोय का? तर हे ज्या वेळेला पाहतो त्यावेळेला दुःख होतं. पण मग दुसऱ्या क्षणाला मला आठवण होते ती महाराजा यशवंतराव होळकरांची, की ज्या वेळेला सगळं संपलेलं असतं, ज्या वेळेला निराशा आलेली असते, त्यावेळेला सुद्धा शून्यातून उभं राहून आपल्याला कसं विश्व निर्माण करता येईल ह्याचे जिवंत उदाहरण म्हणजे महाराजा यशवंतराव होळकर. त्यांचं चरित्र ज्या वेळेला आपण वाचतो त्यावेळेला आपल्याला हे लक्षात येतं की जर यशवंतराव महाराजांना, ज्यांच्या मागे पुण्यश्लोक अहिल्यादेवी, सुभेदार मल्हारराव होळकरांसारखी नावं होती, एवढं मोठं वलय त्या वेळेला होतं, ते सगळं एका क्षणात संपलं आणि यशवंतराव महाराजांना पुन्हा शून्यातून सगळं उभं करावं लागलं. आणि त्या राजाने जर हे करून दाखवलेलं असेल तर आपल्यामधला प्रत्येक माणूस हे करू शकतो. आणि म्हणून आजच्या परिस्थितीमध्ये ज्यावेळेला आपण राजकारणाबद्दल बोलतो त्यावेळेला मला हेच वाटतं त्या घराण्याचा वंशज म्हणून की राजकारण करत असताना माझा नेहमीच विचार हा इन्क्लुझिव्ह राहणार आहे. म्हणजे सगळ्यांना कसं सोबत घेता येईल, सगळ्यांना एकत्रित घेऊन आपले प्रश्न कसे मार्गी लावता येतील. ठीक आहे, विविध पक्षामध्ये आपण असू, विविध गटांमध्ये आपण काम करत असू, आपलं आपलं प्रत्येकाचं काही ना काहीतरी राजकीय विजन असतं, पण हे करत असताना कुठेतरी एक कॉमन कॉज, मग तो देशाचा असेल, समाजाचा असेल, त्यासाठी आपण कुठेतरी एकत्र आलं पाहिजे हे मला वाटतं. आणि वेळोवेळी होळकर घराणं नेहमीच जेव्हा जेव्हा देशावर समाजावर अडचण आली आहे त्यावेळेला उभं राहिलेलं आहे. आणि आत्ता सुद्धा ज्या वेळेला असे प्रसंग उद्भवतील आणि ज्या वेळेला खरोखर मला वाटेल की बाबा काहीतरी चुकतंय, त्यावेळेला ठामपणे आम्ही ह्याच्यात उभं राहू आणि तेवढ्याच ताकदीनं आमच्या पूर्वजांप्रमाणे आम्ही ह्या राजकीय व्यवस्थेमध्ये उतरू. माझा थोडासा कंटिन्यू फोन्सवर असल्यामुळे घसा बसलेला आहे, त्यामुळे मी जास्त मोठ्याने बोलत नाहीये. तुम्ही सगळेजण मला समजून घ्याल ही अपेक्षा आहे. त्यामुळे मला आपल्याला हेच सांगायचं आहे की सध्या तर मी कुठल्याही राजकीय पक्षामध्ये, संघटनेमध्ये सक्रिय नाही. माझा प्रयत्न फक्त हाच आहे की आपल्या सगळ्या समाजाचे जे प्रश्न आहेत, विविध ऐतिहासिक विषयांना अनुसरून जे प्रश्न आहेत ते आपल्याला कसे मार्गी लावता येतील, सगळ्यांची एकजूट कशी करता येईल आणि एक चांगलं कार्य कसं उभं करता येईल यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. येणाऱ्या काळामध्ये जर आम्हाला वाटलं की आपल्याला निश्चितपणे राजकारणात येण्याची गरज आहे तर तेव्हाचा निर्णय आपल्या सगळ्यांच्या विचाराने आपण नक्कीच घेऊ आणि निश्चितपणे आपल्याला जे पराक्रम, जे काही कार्य आमच्या पूर्वजांनी करून दाखवलं त्याला कुठलंही गालबोट न लावता आजच्या लोकशाहीमध्ये आपल्याला कसं चांगलं काम करता येईल ह्याच्यासाठी आपण निश्चितपणे प्रयत्न करूयात. याच माध्यमातून मला आपल्याला हेही सांगायचं आहे की ज्या यशवंतराव महाराजांच्या बद्दल मी आता बोललो, त्यांचं जे जन्मस्थान आहे किल्ले वाफगाव, तिथं आपण प्रत्येक वर्षी त्यांचा राज्याभिषेक दिन सहा जानेवारीसाठी साजरा करत असतो आणि त्या राज्याभिषेक दिनाला आपण सगळ्यांना आमंत्रित करतो. हा कुठल्याही एका व्यक्तीचा किंवा एका गटाचा किंवा एका समाजाचा कार्यक्रम नसून आपल्या सगळ्यांचा कार्यक्रम आहे. त्यामुळे येत्या सहा जानेवारीला आपण सर्वांनी अगदी मोठ्या संख्येने तिथे उपस्थित राहावं. याचबरोबर आपल्याला एक आनंदाची बातमीही द्यायची आहे की ज्या वाफगाव किल्ल्यासाठी संवर्धनासाठी आपण प्रयत्न करत होतो त्याचा संवर्धनाचा मार्ग सुद्धा आता मोकळा झालेला आहे आणि ही आपल्या सर्वांच्या कष्टाचं फलित आहे, आपल्या सर्वांच्या एकीचं फलित आहे. त्यामुळे असंच जर आपण एकजूट राहिली तर आपण निश्चितपणे आपले सगळे प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावू. आपण मला इथं बोलायला संधी दिलीत, मी फार वेळ घेणार नाही कारण मला अजूनही काही कार्यक्रमांना उपस्थिती लावायची आहे ऑनलाईन.
त्यामुळं आपल्या सर्वांचे खूप खूप आभार. विशेष करून विजयराव गोफणे जे आहेत, ज्यांनी ह्या पोर्टलच्या माध्यमातून एक चांगला उपक्रम सुरू केलेला आहे, मी त्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आपलं हे कार्य, आपलं हे चॅनल आणि या चॅनलच्या माध्यमातून होणारं जे लोकांचं प्रबोधन आहे ते असंच चालू राहावं. आपल्याला खूप खूप शुभेच्छा. आता आपले काही प्रश्न असतील तर आपण विचारा. धन्यवाद.
धन्यवाद.
जय हिंद.
जय हिंद.
नक्कीच. <clears throat> आपण आता प्रश्न उत्तराच्या स्वरूपामध्ये पुढे जाणार आहोत. आपले काही टीम मेंबर असतील त्यांनाही मी ऍड करतो. माझा माझ्याकडूनच सुरुवात करतो मी प्रश्नाला. पहिला प्रश्न आपल्यासाठी असा आहे की तसं बघायला गेलं तर लोककल्याणकारी कार्य करण्यासाठी एकतर मानसिकता पण लागते आणि शिवाय सत्तेमधला जो काही सहभाग आहे, सत्तेतून लोकहिताची कामं अधिक चांगल्या पद्धतीने करता येतात आणि ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी जवळपास अठ्ठावीस वर्षाच्या आपल्या कार्यकालामध्ये प्रचंड अगदी पूर्व, उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम या सर्व दूर आपल्याला कार्य केलेले पाहता येतात. आणि म्हणून आपण बघितलं असेल की इंदोरच्या शेजारीच ग्वाल्हेर आहे. ग्वाल्हेरमध्ये सिंधिया घराणं जे आहे हे अनेक वर्षापासून त्या ठिकाणी सक्रिय राजकारणामध्ये, लोकशाही व्यवस्थेमध्ये, मग त्या विधानसभा असू द्या, लोकसभा असू द्या, त्या ठिकाणी भाग घेताना दिसलं. आणि शेजारी राजस्थानमध्ये देखील आपल्याला वसुंधरा राजे जे आहेत त्या मुख्यमंत्री झालेल्या पाहायला मिळाल्या. परंतु इंदोर सारखं जगामध्ये एक आदर्शवत संस्थान, जे सर्वात श्रीमंत संस्थान देखील होतं, या संस्थानामधले जे काही पुढच्या पिढ्या आहेत त्या कर्तबगार पिढ्यांनी खरं तर या राजकारणाला एक वेगळी दिशा देण्याची गरज असताना महाराष्ट्राला, देशाला एक आदर्शवत त्यांनी सगळा कारभार केलेलाच आहे. कारण की योगदान जे आहे ते बरंच मोठं योगदान आहे. अगदी दुसऱ्या महायुद्धात, मला वाटते दुसऱ्या महायुद्धात देखील फार मोठं योगदान जे आहे ते होळकर घराण्याचं योगदान त्या ठिकाणी होतं. मग हे सगळं असताना त्या ठिकाणी इंदोर सारख्या भागातून आपलं प्रतिनिधित्व किंवा चांदवड सारखा भाग म्हणा, इंदोर सारखा भाग जिथं आपलं फार मोठं कामकाज होतं, त्या ठिकाणी आपला विधानसभा, लोकसभा या ठिकाणी प्रतिनिधित्व करून एक वेगळी दिशा देण्याची गरज होती का? आणि तसं लोकशाही व्यवस्थेमध्ये आपल्याकडून काय प्रयत्न झाले होते का?
सक्रिय राजकारणामध्ये
सक्रिय राजकारणामध्ये
कोणी त्यांच्या मनात होतं, त्यांची इच्छा
कोणी त्यांच्या मनात होतं, त्यांची
राजकारणामध्ये एकमेकाचे ज्या
राजकारणामध्ये एखादी ज्या
तर ते आपल्या घराण्याला साजेसं
तर ते आपल्या घराण्याला साजेसं
त्यापासून अलिप्त राहणं पसंत केलं.
त्यापासून अलिप्त राहणं पसंत केलं.
काळानुरूप आता परिस्थिती बदलत आहे, गोष्टी बदलत
गोष्टी बदलत
कुठेतरी आम्हाला वाटतंय की नाही
कुठेतरी आम्हाला वाटतंय की नाही
त्या बाजूने उभं राहिलं पाहिजे.
त्या बाजूने उभं राहिलं पाहिजे.
तिथंच आपल्या त्यामध्ये परिवर्तन.
तिथंच आपल्या त्यामध्ये परिवर्तन.
अनम्यूट करा, म्यूट झालेला आहे.
नाही बोललो ना मी, आवाज आला ना आपला?
नाही बोललो ना मी, आवाज आला ना आपला.
हा, दुसरा प्रश्न आहे, भीमाशंकर देखील
पुढचा प्रश्न.
पुढचा प्रश्न.
आहेत, ते देखील प्रश्न विचारतील. माझा दुसरा प्रश्न असा आहे की धनगर एस टी आरक्षणाचा प्रश्न जो आहे तो अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. महाराष्ट्रामधली काही राजघराणे आपण पाहिलं असेल की त्यांच्या त्यांच्या जातीच्या आरक्षणाच्या मुद्द्यावरती लढताना दिसत आहेत ताकदीनं, आणि लागणारी लढाईला लागणारी संसाधनं असतील, त्याला लागणारं पाठबळ असेल, हे देताना दिसत आहेत. परंतु धनगर एस टी आरक्षणाच्या मुद्द्यावरती या ठिकाणी आपला स्टँड काय आहे आणि हा जो लढा आहे या लढ्याबाबत आपल्याला काय वाटतं?
एस टीचं जे आरक्षण आहे
एस टीचं जे आरक्षण आहे
ते आपल्याला संविधानामध्ये
ते आपल्याला संविधानामध्ये
फक्त ते अंमलात आणलं गेलं का?
फक्त ते अंमलात आणलं गेलं का,
त्याच्या मागचा हेतू काय होता?
त्याच्या मागचा हेतू काय होता?
आपण
आपण
की अन्याय झालेला आहे, आपण
की अन्याय झालेला आहे, आपण
प्रमाणामध्ये आपल्याला ह्याचं ज्ञान त्यावेळेस होतं. त्याच पद्धतीने सर्वजण
त्याच पद्धतीने सर्वजण
आणि लवकरच ह्याच्यामध्ये न्याय मिळाला
आणि लवकरच त्याच्यामध्ये न्याय मिळेल
हेच सांगेन की हे जर होत तर या सगळ्या पक्ष
हेच सांगेल की हे जर तर ह्या सगळ्या पक्ष
तरी एकत्र येण्याची गरज आहे.
तरी एकत्र गरज आहे.
आपण जर एकत्र आलो तर
आपण जर एकत्र आलो तर
आपण जर फक्त आपल्या पक्षांचे
आपण जर फक्त आपल्या पक्षाचे
विचार करून त्याच धर्तीवर
विचार करून त्याच धर्तीवर
तर मग हे प्रश्न एक वर्ष असं राहिले नाहीत.
तर मग हे प्रश्न एक वर्ष
त्यामुळे आहे जिथे जिथे तिथे मी निश्चित,
नाहीत. त्यामुळे जिथे तिथे तिथं मी निश्चित,
पण यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र
पण यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र
विचार की ते जण का येत नाही, का पक्षात
हा विचार की ते जर का येत नाही, का पक्षात
हे कुठेतरी आपण प्रत्येकाने विचारात घेतलं.
हे कुठेतरी विचार
आपला आवाज डिस्कनेक्ट होतोय. बऱ्याच प्रेक्षकांच्या कमेंट्स देखील येत आहेत की आपल्या आवाजामध्ये स्पष्ट नसल्यामुळं मध्ये मध्ये म्यूट होतोय की काय, आवाज स्पष्ट येत नाही, त्यामुळं आपण काय बोलताय ते समोर येत नाही.
नाही, थोडंसं नेटवर्क इश्यू
नाही, थोडस नेटवर्क इश्यू असता.
विचारा नेक्स्ट क्वेश्चन.
आवाज आवाज बंद होतो.
विचारा नेक्स्ट क्वेश्चन.
हा भीमाशंकर, तुमचा काय प्रश्न असेल तर विचारा.
हा, जसे अ, संभाजी संभाजीराजांनी अ, जसं स्वराज्य पक्ष स्थापन केलं, तसंच अ, होळकर घराण्यानी कमीत कमी अठरा पगड जातींना सोबत घेऊन एक कमीत कमी एखादा पक्ष स्थापन करावं आणि सर्व समाजांना एकत्र घेऊन पुढे जाण्यासाठी दिशा निर्माण करावी, हीच विनंती आहे.
आज जसे संभाजी संभाजीराजांनी स्वराज्य पक्ष स्थापन केलं, तसंच होळकर घराण्यांनी कमीत कमी अठरा पगड जातींना सोबत घेऊन एक कमीत कमी एखादा पक्ष स्थापन करावं आणि सर्व समाजांना एकत्र घेऊन पुढे जाण्यासाठी दिशा निर्माण करावी, हीच त्याबद्दल तुमचे काय मत आहे?
त्याबद्दल तुमचे काय मत आहे?
निश्चित याच्यावर आपण विचार करू.
निश्चित याच्यावर आपण विचार करू.
कुठलंही राजघराणं कुठल्या एका
कुठलंही राजकारण एका
आपल्याला सगळ्या मिळून सोबत जायचं आणि त्यामुळे ज्यांच्या ज्यांच्यावर अन्याय
आपल्याला सगळ्या मिळून सोबत जायचं आणि त्यामुळे ज्यांच्या ज्यांच्यावर अन्याय
आणि निश्चितपणे काळामध्ये
आणि निश्चितपणे काळामध्ये.
अजून काही प्रश्न असतील तर विचारू शकता.
भीमाशंकर,
हा, आप होळकर घरा
किशोर लगडे, आपल्या काय प्रश्न असेल?
होळकर
हो होळकर घराण्यामधील
हा बोला बोला.
होळकर घराण्यात राजकीय राजकारणामध्ये कोणी भाग घेतं का?
अ, राजकीय राजकारणामध्ये कोणी भाग घेतं का? त्याविषयी काय मत आहे आपलं?
त्याविषयी काय मत आहे आपलं?
नाही, मला समज
राजकीय सहभाग राजकीय सहभाग.
नाही, मला राजकीय सहभाग. राजकीय सहभाग.
येत्या काळामध्ये आपण बघू, निश्चित आपल्याला या गोष्टी होताना दिसतील.
ओके.
आता थोडस मला दुसरा एक अँगल आपल्या समोर ठेवायचा आहे. आपण बघितलं असेल की ज्याच्या वेळी महाराष्ट्राच्या देशाच्या राजकारणामध्ये अशी दुफळी निर्माण झालेली आहे किंवा गोंधळ निर्माण झालेला आहे, त्या त्यावेळी या देशामध्ये मल्हारराव होळकरांच्या रूपाने असेल, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या रूपाने असेल किंवा महाराजा यशवंतराव होळकरांच्या रूपाने असेल, त्यांची भूमिका या राजकारण स्थिर करणं याच्यासाठी अत्यंत महत्वाची राहिलेली आहे. या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये म्हणा किंवा आजच्या देशाच्या राजकारणामध्ये आपण बघितलं असेल की आज गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. तो वेगवेगळ्या स्तरावरचा गोंधळ आहे. राजकारण एक वेगळ्या दिशेने जाऊन पोहोचलेलं आहे. फक्त सत्ता पिपासूपणा जो आहे हा प्रचंड वाढलेला आहे. लोकहिताची कामं करणं याच्याकडे आपल्याला प्रचंड दुर्लक्ष होताना दिसतंय. जाती धर्मामध्ये वादविवाद लावणं, लोकांची माती भडकवणं, लोकांच्या मध्ये द्वेष निर्माण होऊन लोकच एकामेकाशी कशी झुंजत राहतील अशा पद्धतीचं चित्र निर्माण झालेलं असताना या कालखंडामध्ये आपल्यासारख्याची एक जबाबदार एक घराणं म्हणून काय भूमिका असली पाहिजे असं आपल्याला वाटतंय?
नाही, आमची भूमिका नेहमीच स्पष्ट आहे
नाही, आमची भूमिका नेहमी स्पष्ट आहे
की राजकारण्यांचं किंवा जे सत्तेमध्ये हे कर्तव्य आहे की सगळ्यांना समान विचारात घेऊन काम केलं पाहिजे.
की राजकारण्यांचं किंवा जे सत्तेमध्ये हे कर्तव्य आहे सगळ्यांना समान विचारात घेऊन काम केलं पाहिजे.
आणि अशी परिस्थिती ज्यावेळेला निर्माण होते तर आपण वैचारिक बांधणी जी आहे
आणि अशी परिस्थिती ज्यावेळेला निर्माण होते तर आपण वैचारिक बांधणी जी आहे ती ती पहिले झाली पाहिजे.
ती पहिले झाली पाहिजे. ज्यावेळेला वैचारिक बांधणी होत असेल त्यावेळेला कोणी जरी प्रयत्न आपली माती अडकणार नाही.
ज्यावेळेला वैचारिक बांधणी होत असेल त्यावेळेला जरी प्रयत्न आपली माती अडकणार नाही, आपण आपल्या विचारावर ठाम राहू.
आपण आपल्या विचारांवर ठाम राहू आणि आपल्याकडे इतकी मोठी विचाराची पार्श्वभूमी देवींच्या माध्यमातून,
आणि आपल्याकडे इतकी मोठी विचाराची पार्श्वभूमी देवीच्या माध्यमातून,
त्यामुळं त्या विचारावर जर चाललो
त्यामुळे त्या विचारावर जर चालू
असं मला वाटत नाही.
आता महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आता दोन हजार चोवीस ला लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि आपलं वास्तव्य हे बहुतांशी सर्व काळ महाराष्ट्रामध्येच असते. तर आगामी काळामध्ये आपल्या माध्यमातून, कारण की आपण बघितलं असेल की जिथं आपण संसदेसाठी जागा दिली दिलदारपणे, त्या संसदेमध्ये अद्यापर्यंत धनगर समाजाचा म्हणून असं कोणी प्रतिनिधी जो आहे तो लोकसभेमध्ये आपल्याला गेलेला दिसला नाही. तर आगामी काळामध्ये आपल्या माध्यमातून की जिथं आपलं प्रभाव आहे, जसं की चांदवड सारखा भाग जो आहे किंवा त्या भागामध्ये जिथं अनेक भागात आपलं होळकरशाहीचे उपकार पण अनेक भागात आहेत, प्रभाव पण अतिशय चांगल्या पद्धतीने आहे, परंतु होळकर कुटुंबातलं कोणी लोकहिताच्या लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये, निवडणूक प्रक्रियेमध्ये कोणी सहभागी झालं नाही. आपलं आगामी काळातल्या लोकसभा किंवा विधानसभा या लढवण्याचं काही धोरण आहे का?
सध्या तरी तसा कोणताच विचार,
सध्या तरी तसा कोणताच विचार,
पण त्यावेळेला जर तशी काही परिस्थिती झाली तर मग त्यावेळेला आपल्याला तो निर्णय समजेलच.
आवाज पोहोचतोय? आता या महाराष्ट्रामध्ये एक दुसरी घटना आपल्याला घडताना दिसते की मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण या अनुषंगानं एक मोठं वादंग निर्माण झालेलं दिसतंय. याच्यामध्ये एक सामाजिक त्या ठिकाणी बघितलं असेल की दरी निर्माण होताना दिसते, सामाजिक उसवण होताना दिसते. या कालखंडामध्ये आपल्यासारख्यांना काय वाटतं की हा सामाजिक एकोपा टिकवून राहण्यासाठी काय भूमिका असली पाहिजे, कशा पद्धतीनं इथल्या राज्यकर्त्यांनी, पुढाऱ्यांनी समाज व्यवस्थेनं काम केलं पाहिजे असं आपल्याला वाटतंय?
नाही, मी ह्या संदर्भामध्ये मागे आपण साधारण वीस तारखेला मी विविध पत्रकारांच्या समोर पुण्यामध्ये एक प्रेस घेतली होती आणि तिथं मी हे जे काही चाललंय महाराष्ट्रामध्ये त्याच्यावर माझं मत मांडलेलं होतं आणि हे मत अगदी स्पष्ट होतं की महाराष्ट्र हा नेहमी देशाला दिशा देणारा राष्ट्र आहे आणि ह्या देशामध्ये अशा पद्धतीने एकमेकाच्या विरोधात उभं राहणं आणि भांडणं हे आपल्या संस्कृतीला महाराष्ट्राच्या शोभणारं नाही. त्यामुळं सगळ्यांनी एकोप्यानं एका ठिकाणी बसून हा प्रश्न कसा सोडवता येईल ह्याच्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. आपण जर माझ्या वीस तारखेच्या सगळ्या चॅनल्सच्या जर मुलाखती काढून पाहिल्या तर आपल्याला त्याच्यामध्ये मी जे बोललो ते मत लक्षात येईल. थोडंसं माझ्या घशाला आता फार म्हणजे प्रॉब्लेम येत आहे, त्यामुळे मी जास्त बोलू शकत नाहीये आणि सकाळपासून सतत बाहेर असल्यामुळे थोडासा तो थ्रोट इन्फेक्शनचा प्रॉब्लेम होतोय. पण आपण मी हेच सांगेन की नेहमीच सगळ्यांना सोबत घेऊन चालण्याची आपली संस्कृती आहे आणि हाच विचार घेऊन आम्हीही होळकर घराण्याचे वंशज म्हणून काम करत आहोत आणि जिथे जिथं गरज पडेल तिथं कठोर भूमिकाही घ्यायला आमची तयारी आहे. पण ह्यासाठी आपण सगळ्यांनी सगळ्यात पहिले एका विचारधारेवर एकत्र येणं गरजेचं आहे आणि ते ज्या दिवशी होईल त्या दिवशी आपले निम्मे प्रश्न मार्गी लागलेले असतील.
अजून कोणाचे आहेत का प्रश्न? किशोरजी, तुमचे काय प्रश्न आहे का? किशोरजी लकडे, शेवटचा प्रश्न असेल तर कोणाला विचारा आणि शेवटचा संदेश काय देणार आहात महाराष्ट्राला या बाबीकडे आपण वळूया. आजच्या या जाहीर सभेच्या निमित्तानं आणि होऊ घातलेला आपला राज्याभिषेक दिनाचा सोहळा या अनुषंगानं आपण संपूर्ण महाराष्ट्राला काय संदेश द्याल?
मी हेच सांगेन
समाज बांधवांनी काय केलं पाहिजे?
मी हेच सांगेन
मी हेच सांगेन आपल्या माध्यमातून की आपला समाज आणि समाज
आम्ही हेच सांगेन आपल्या माध्यमातून की आपला समाज आणि
आहेत त्यांना बरं वाईट काय योग्य काय
आहेत त्यांना बरं वाईट काय योग्य काय
त्यामुळं प्रत्येकाने विचार की आपण पूर्वजांनी घालून दिलाय त्याचा विचार करून आपल्या विचार
त्यामुळं प्रत्येकाने की पूर्वजांनी घालून दिलाय त्याचा विचार करून आपल्या विचार
काय योग्य आहे
काय योग्य आहे ठीक आहे आणि त्या पद्धतीनं जर प्रत्येकाने
आणि त्या पद्धतीनं जर प्रत्येकाने तर हे जे काय भांडणं लावण्याचे
तर हे जे काय लावण्याचे
हे मी सांगेन सगळ्यांना
हे मी सांगेन सगळ्यांना
की येत्या सात आपण मोठ्या
की येत्या सात आपण मोठ्या
संवर्धनाचं जे काम सुरू होतंय
समोर जे काम सुरू होतंय
हात लावावा, कारण हे आपल्या प्रत्येकाचा
हात लावावा, कारण हे आपल्या प्रत्येकाचा
हात त्या कामाला लागला पाहिजे.
हात त्या कामाला लागला पाहिजे.
धन्यवाद.
धन्यवाद.
आप.
धन्यवाद. आजच्या जाहीर सभा या कार्यक्रमासाठी भूषणसिंहराजे होळकर यांनी वेळ देऊन इतर जे काही संस्थानिक घराणं आहेत ती सक्रिय राजकारणात आहेत, परंतु इंदोरचं होळकर घराणं मात्र राजकारणापासून दूर का या विषयावरती त्यांनी आपल्या सर्वांना या ठिकाणी मार्गदर्शन केलं, संबोधन केलं. शिवाय या ठिकाणी सहा जानेवारीच्या कार्यक्रमासाठी देखील त्यांनी निमंत्रित केलेलं आहे आणि आपल्या विविध प्रश्नांना त्यांनी उत्तर देऊन आपल्या सर्वांना या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. पुन्हा एखाद्या याच विषयाच्या अनुषंगानं, समाजाच्या विषयाच्या अनुषंगानं ज्यावेळेस काही चर्चा आयोजित केली जाईल आणि आपण त्या कार्यक्रमातून निवांत झाल्यानंतर आपल्याला देखील विविध कार्यक्रमामध्ये आपण निश्चितपणे निमंत्रित करू. तुर्तास आपण या कार्यक्रमासाठी वेळ दिला त्याबद्दल आपले मनापासून आभार आणि सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की धनगर समाज जागृती या युट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करावं, लाईक करावे, कमेंट्स आपल्या काय असतील, सूचना असतील ते आमच्यापर्यंत कळवावे आणि चॅनल जे आहे ते आपले सर्व समाज बांधवांच्या पर्यंत पोहोचवावं आणि डिजिटल जागृतीची जी काही मुवमेंट आहे ते आपण घराघरामध्ये घेऊन जाऊन आपला समाज समृद्ध करण्यासाठी, साक्षर करण्यासाठी, सर्व क्षेत्रातील प्रगतशील समाज घडवण्यासाठी आपल्या सर्वांनी सहकार्य करावं असं मी आपल्याला या चर्चेच्या निमित्ताने, कार्यक्रमाच्या निमित्ताने आवाहन करतो आणि आजचा कार्यक्रम या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद. जय मल्हार. शुभरात्री.